तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद येथे सिंचन प्रकल्पांमध्ये भ्रष्टाचाराचा आरोप. सातपुडा पर्वतरांगांच्या पायथ्याशी सुरू असलेल्या बंधायांच्या कामात गैरव्यवहाराचा संशय. जळगाव जामोद जी बुलढाणा येथे जिल्हा परिषद सिंचन विभागांतर्गत विविध नद्या व नाल्यांवर मोठ्या प्रमाणात सिमेंट बंधारे बांधण्यात येत आहेत. पाणी साठवण व सिंचन व्यवस्थापन सुधारण्यासाठी ही कामे हाती घेण्यात आली आहेत. मात्र या प्रकल्पांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. सिंचन प्रकल्पांमध्ये भ्रष्टाचाराचे आरोप. स्थानिक नागरिकांनी या प्रकल्पांच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. अधिकाऱ्यांची आणि ठेकेदारांची मिलीभगत असल्याने कामे अपूर्ण व निकृष्ट दर्जाची होत असल्याचे आरोप आहेत. तसेच या प्रकल्पांवर मोठ्या प्रमाणात निधी खर्च केला जात असताना प्रत्यक्षात दर्जाहीन साहित्याचा वापर करून अपव्यय होत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. उत्पन्न खर्च आणि गुणवत्तेचा प्रश्न. या बंधायांसाठी सहा कोटी रुपयांहून अधिक खर्च केला जात असल्याचे समोर आले आहे. मात्र प्रत्यक्ष पाहणीमध्ये निकृष्ट बांधकाम उघडकीस येत आहे. गुणवत्तेशीर सिमेंट, गिट्टी आणि रेतीऐवजी निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरण्यात येत असल्याचे स्थानिकांनी निदर्शनास आणले आहे. त्यामुळे भविष्यात या बंधायांची टिकाऊपणा धोक्यात येऊ शकतो. सुनगावजवळील कोल्हापुरी बंधायाचे उदाहरण. सुनगावजवळील नदीमध्ये बांधण्यात येणाऱ्या मोठ्या कोल्हापुरी बंधायाच्या कामातही अशाच प्रकारच्या भ्रष्टाचाराच्या घटना समोर आल्या आहेत. येथे मोकळसर आणि मिश्रित रेतीचा वापर होत असून ठेकेदारांनी दर्जेदार साहित्याचा वापर न करता खर्च वाचवण्याचा प्रयत्न केल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. जनतेची मागणी, त्वरित चौकशी व गुणवत्ता चाचणी. स्थानिक नागरिकांनी या कामांची लॅबोरेटरीमध्ये तपासणी करण्याची मागणी केली आहे. तसेच संबंधित विभागाने योग्य प्रमाणपत्र दिल्याशिवाय ठेकेदारांना बिल अदा करू नये, अशीही जनतेची मागणी आहे. भ्रष्टाचार थांबवण्यासाठी अधिकाऱ्यांनी कठोर उपाययोजना कराव्यात, अन्यथा हे प्रकरण जनांदोलनाच्या दिशेने जाईल, असा इशारा नागरिकांनी दिला आहे. महाराष्ट्रातील सिंचन घोटाळ्यांचा इतिहास. हा प्रकार केवळ जळगाव जामोद पुरताच मर्यादित नाही. महाराष्ट्रात याआधीही सिंचन प्रकल्पांमध्ये मोठ्या घोटाळ्यांचे प्रकार समोर आले आहेत.
दोन हजार चौदा मध्ये पुण्यातील एका कंत्राटदाराने बावीस टक्के निधी लाचखोरीसाठी जात असल्याचा गौप्यस्फोट केला होता. त्याचबरोबर अलीकडेच कोंढाणे बंधाऱ्यात एक हजार चारशे रुपये कोटींचा गैरव्यवहार झाल्याचा आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. अशा प्रकारच्या घटनांमुळे सिंचन प्रकल्पांवरील लोकांचा विश्वास उडत चालला आहे. भ्रष्टाचार रोखण्यासाठी काय करता येईल? सिंचन प्रकल्पांमधील भ्रष्टाचार रोखण्यासाठी कठोर उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. निविदा प्रक्रियेत पारदर्शकता आणणे, कामांची वेळोवेळी तपासणी करणे आणि दोषी अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करणे गरजेचे आहे. तसेच स्थानिक नागरिकांना या प्रकल्पांचे निरीक्षण करण्याचा अधिकार देऊन सार्वजनिक सहभाग वाढवणे ही एक प्रभावी उपाययोजना ठरू शकते. सरकारी योजनांचा लाभ सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी आणि जलसंधारणाची उद्दिष्टे सफल होण्यासाठी अशा प्रकारच्या भ्रष्टाचाराला आळा घालणे अत्यंत महत्त्वाचे आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.